आई कुठे काय करते या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता संजना पकडली जाऊ नये म्हणून ती कांचनसमोर नाटक करते की बघा ना आई, मी मात्र अनिरुद्धसाठीच प्रार्थना करते आहे. मला खूप वाटतं हो, आता त्याच्यासाठी तरी ही कॉम्पिटिशन आम्ही जिंकावी आणि पुढच्या वेळेला आम्ही डेंजर झोनमध्ये नसावं. तर मात्र कांचनला अनिरुद्धचं नाव काढल्यावर खूपच कीव येते आणि ती म्हणते, हो ना, मग तू कर देवाजवळ प्रार्थना. आपण दुसऱ्यासाठी प्रार्थना करतो ना तर देव नक्की ऐकतो आपलं. तुझ्यासोबत मी पण प्रार्थना करते, असं म्हणून कांचन प्रार्थना करू लागते. मात्र संजना तिला बघून हसू लागते आणि त्यावरती आपल्या हातातल्या चावीकडे बघते आणि म्हणते, आई खरं तर देव माझं पहिल्यापासूनच ऐकतो आहे असं मला वाटतं आहे, कारण की आता खरंच मला खूप मोठं काहीतरी मिळालेलं आहे आणि आता मला खात्री आहे की ही कॉम्पिटिशन मीच जिंकणार आहे. त्यानंतर मात्र ईशा जोरजोरात अनघाला आवाज देते तेव्हा आरोही तिला सांगते की अगं अनघा घरामध्ये नाहीये. तर तेव्हा ती म्हणते मला कॉफी पाहिजे होती. तेव्हा आरोही तिला म्हणते मग तुझी तू करून घे की त्यासाठी अनघा कशाला पाहिजे. तर मात्र ईशा म्हणते तुला विचारलंय का, फुकटचे सल्ले कशाला देते. तेव्हा आरोही म्हणते अगं ती एवढ्यासाठी तू तिची वाट बघणार म्हणून मी सांगते आहे, तुला येते ना कॉफी. तर मात्र ती म्हणते की मला येते का नाही ते मी माझं मी बघल, मला माझ्या हातची प्यायची का तिच्या हातची ते मी ठरवल, तुला तर नाही ना सांगितली मी कॉफी करायला. हे मात्र सगळं आजी बघतच असते. त्यावर मात्र ती म्हणते तुला कॉफीच हवी आहे ना, मी देते बनवून. मग ईशा म्हणते की बनवूनच द्यायची आहे ना, मग आधीच बनवून द्यायची होती ना, एवढे नाटकं कशाला करायची. तर त्यावर ती म्हणते ठीक आहे आत्ता बनवून देते, असं म्हणून ती उठू लागते. तेवढ्यात आजी तिला अडवते आणि ती म्हणते आरोही तू तुझा अभ्यास कर, अभ्यासाला बसली आहे ना, आणि काय गं ईशा तुला कॉफी हवी आहे ना, तुझी तू बनवून घे. त्यानंतर मात्र आजी ईशाला अजून सुनवते, एवढा चांगला नवरा भेटला आहे पण जरा पण कदर नाही तिला त्याची, जरा अक्कल आली असेल ना तर जा त्याच्याकडं परत, असं म्हणून मात्र ती तिला सुनवते. तेवढ्यात ईशा आजीला उलट उत्तर करते की आजी तू मला हे सांगत बसू नको, मला हे चालणार नाही. आणि अरुंधती हे ऐकते आणि ती तिथे येते आणि म्हणते ईशा तुला कळतंय का तू कोणाशी काय बोलते ते. तेव्हा मात्र ईशा म्हणते तू तर आमच्या घरच्या मॅटरमध्ये बोलूच नको, तुझा इथे काही हक्क नाही, हे माझ्या बाबांचं घर आहे. हे ऐकल्यावर मात्र अरुंधतीला प्रचंड राग येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.